पण बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी घेतलं आणि आज अजितदादा त्यांनाच ते पालकमंत्रीपद नकोसं झालेलं आहे, कुणीतरी घ्या पण पालकमंत्रीपद बीडचं घ्या म्हणते.
घ्या म्हणते ते जिरली का इतक्या लवकर? आम्हाला वाटलं तुम्ही जिरीत आणि त्यांची जिरली का इतक्या लवकर? आम्हाला वाटलं तुम्ही जिरीत आणि त्यांची जिरली का इतक्या लवकर? आम्हाला वाटलं तुम्ही जिरीत आणि त्यांची झाले का नाही का फुसकाच बाहेर निघाला का? आम्हाला वाटलं सगळे जेलात टाकीत सडीत आणि त्यांना कुणीतरी घ्या म्हणजे काय, हे तर रडकं बोलणं झालं. बीड जिल्ह्याला तर मर्द वाटत होता तुम्ही. अजित दादा म्हणजे मर्दासारखा आहे, बीड जिल्ह्याला सरळ करीन. 3-4 महिन्यातच कदारली का? ही मर्दानगी आहे का? अहो कोणाला देऊ नका अजित दादा. या शिरोळच्या पवित्र भूमीतून सांगतो, ही महाराणी ताराराणी साहेबांची पवित्र भूमी आहे, ही गादी आहे, तख्त आहे शिरोळ. या कोल्हापूरमधून सांगतो तुम्हाला, तुम्ही राजीनामा देऊ नका आणि कोणाला पालकमंत्री पद देऊ नका. तुम्हीच सगळ्या गुंडांची जिरवा हा, आणि कॉलर टाईट करून पुन्हा तुमच्या मतदारसंघात जा, असं पळून जाऊ नका अर्ध्यातून.
सध्या बीड जिल्ह्याचं नाव संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेलं आहे, कारण की बीडमध्ये एकामागे एक एकामागे एक काही ना काही नवनवीन घटना घडत आहेत. आता बीडचं राजकारण हे राज्यासह देशामध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे आणि बीडमध्ये कशा पद्धतीनं घडलंय हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, ते तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे. आता या बीडमध्ये अशा घटना घडत असल्यामुळंच बीडचं जे पालकमंत्री पद आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलंय, कारण की अजित पवार यांच्या हातामध्ये जर पालकमंत्री पद आलं तर बीडचं काहीतरी सुधारणा होईल, बीडचा विकास होईल असं बीडच्या नागरिकांना वाटत होतं. आणि अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री असल्यामुळं त्यांचा धाक त्या ठिकाणी राहील, बीडच्या विकासाला चालना मिळेल असं सुद्धा अनेकांना वाटत होतं. पण मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवार हेच या पालकमंत्री पदाला वैतागले आहेत की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला, कारण की त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
जरा थांबा ना, मला एक कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय. जादूची कांडी नाही माझ्याकडे पण, जादूची कांडी नाही माझ्याकडे पण, जादूची कांडी नाही माझ्याकडे पण.
बघितलं अजित पवार काय म्हणतात? ते म्हणतात माझ्या हातामध्ये जादूची कांडी आहे का, ती सगळं फिरवली की सगळं काही होईल. आता मी या ठिकाणी मुंबईवरून आलेलो आहे, तुमचं तुमचं पाहून घ्या, नाहीतर मी मुंबईला निघून जाईल, पालकमंत्री कोणाला करायचं तर करा, असं थेट अजित पवार म्हणलेलं आहेत. म्हणून कुठंतरी वाटतंय अजित पवार बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला वैतागलेले आहेत का?
अजित पवार म्हणतायत की माझ्या हातामध्ये जादूची कांडी आहे का? जरी अजित पवार हा यांच्या हातात जादूची कांडी नसली तरी सुद्धा अजित पवार यांच्या हातामध्ये सत्ता आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि सत्तेमधले महत्त्वाचं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे. मग एवढा पॉवरफुल माणूस असून सुद्धा बीड जिल्ह्याचा विकास करू शकत नाही का? बीड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ज्या घटना आहेत त्या थांबू शकत नाही का? जर सरकारने मनावर आणलं तर काही सुद्धा होऊ शकतं, पण मात्र त्यासाठी त्या ठिकाणी घेतणारी जी भूमिका आहे ती महत्त्वाची आहे. मग अजित पवार मुद्दामून कुठंतरी बीडबद्दल व्यवस्थित भूमिका घेत नाहीयेत का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. जर अजित पवारांनी खरंच मनावर घेतलं तर बीड जिल्ह्याचा विकाससुद्धा होईल, बीड जिल्ह्यामध्ये घडणाऱ्या घटनासुद्धा कमी होतील असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं ते म्हणलेत की करा पालकमंत्री कोणाला करायचं तर मी चाललो मुंबईला, अशा पद्धतीनं बोलल्यामुळं बीड जिल्ह्याचा विकास खरंच होईल का, बीडचं नेमकं काय होईल आणि पालकमंत्र्यांनीच अशा पद्धतीनं बोलल्यामुळं मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी हात झटकलेले आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.